अचानक शंभूराजांचा फोन आला की असं असं करायचं. त्यांनी सांगितलं की आता दुधेबावी असो म्हणजे सगळे महत्वाचे विश्वासघाताचे सेंटर तिथंच जायचे आणि हे शंभूराजमध्येच घुसले. त्यांना कोण नाही म्हणू शकतो. शेवटी शंभूराजे त्यांची सेवाही ऐकलाय, प्रेमही बघतोय, त्याचं कामही बघतोय, पण प्रामाणिकपणे त्याला वाटतं ते करतोय, एवढं मी सांगतो. ज्याला काय बाकीचं आपल्याला त्यांचं पटेल न पटेल. आता कारखान्याचं ते नेहमी बोलतात, अमुक केलं तमुक केलं. शंभूराज, मी आता हे बोलायला नाही पाहिजे, पण तू नेहमी बोलतो म्हणून बोलून बसलो. तुम्ही मंडळींनी, शेतकरी संघटनेच्या लोकांनी, बाळासाहेब ज्येष्ठ नेते कुठे ऐका, गुजरात मॉडेल बघा.
आहेत पलीकडे.
आता इथे सगळे बागायतदार आहेत, बरोबर आहे? जे कोण आहेत ते वार्षिक सभा घेतात सीझन चालू व्हायचं आहे. आणि जर FRP किती असेल ते असेल, म्हणतात 500 रुपये द्या, बाकीचे सगळे साखर विकल्यावर द्या. कारखान्यावर बोजा पडत. 13 ते 15% व्याज शेतकऱ्याच्याकडे जाते, बँकेत जात नाही. 13% व्याज कारखाना कोणाला देतो?
बँकेला.
बँकेला देतो साहेब.
बँकेला. बँकेला.
आणि हे जर आपण करू शकलो, तुम्ही मागणी करता, तुम्हाला खरं सांगू का साहेब, शेतकऱ्यांचं भलं. आता माझं कौतुक मला 30 वर्ष उशिरा करायची वेळ आली. 7 दिवस मी सूर्यदर्शन घेतलं नाही दिल्लीत तुमच्या झोनीसाठी. 4 डिग्री करत. मला अजूनही आठवते, माझ्यासमोर राज्य संघाचे ते राणे साहेब बसले, मी मागच्या बाजूला होतो विमान. काय काय बडबडत होते, असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे. झोनी उठलं नसतं तर तुमचं काय झालं असतं? ते उठवलंय मी. मी कधी बोललो का मी झोनिंग उठवले? फायदा तुमचा झाला का नाही राजा भाऊ? कमी तर पैसा आला की गाठता गेले माळेगाव. बाळासाहेब, खरं का खोटं एवढं सांग? अरे एवढं सगळं करून तो स्वतःचा कारखाना चालवत नाही, स्वतःची डेअरी चालवत नाही, तुम्ही कोण टाकतो त्याला ईडीमध्ये हात टाकतो. त्याच्या मागे 5,000साठी जर तुम्ही जाणार असाल तर माझ्यासारखा दुर्दैवी नेता महाराष्ट्रात नाही. तुम्ही नाही.
सगळे सगळे.
आणि काय सांगता येत नाही अशोक शेठ. आता आजी कुठं बसलाय?
अजित.
तूच बघ, बाप जन्मात वाटलं होतं का 13 नंबर म्हणजे माझा वाढ.
तेच.
तू यांना एकदा मी गेल्यानंतर सांग कोणी कोणी पैसे घेतले. बाळासाहेब इमारतीत
शिक्षकानेच घेतलं.
अहो, शिक्षक द्या सोडून.
का हो?
शिक्षक काय, डॉक्टर का, कोण नाही, मी सगळं सांगेन.
व्यापारी कोण नव्हती, कोणी घेतले नाही तेवढं सांगा मला.
घेतलं ते चांगलं झालं. ही अशी हलकट माणसं जवळ नसावी.
अहो, मतदार आहे अशोक. आता यांनी का सगळ्यात वाईट काय केलं असेल ना, आमचं राजकारण संपून दे संपलं, पण मतदारालाच भ्रष्ट करून टाकणारी माणसं आहेत आणि हे आपल्याला थांबवायला लागणार आहे.
किती म्हातारे, एवढा मोठा अपमान झाला, गद्दारला काय करायचे? कसं संपल?
त्यांची जागा यांना दाखवायला लागणार आहे. हे बघा, तुमचे कारखाने बंद पडले तर पहिला आनंद होणार आहे उपळव्याला. साखरवाडी ज्या दिवशी 20,000 टनांनी चालायला लागेल त्याचा का डबडं आधीच बंद आहे, आत्ताही बंद होईल. शरीर कारखानाही बंद होईल.
खरंय.
माळेगावचा ऊस जायचं थांबेल. 20 लाख टन आज आपण 15 लाख टन गाळतोय दोन कारखान्यात मिळून, तिथं 10 आणि इकडे 5. अजून 10 वाढलं तरी कारखाने चालतील. आणि हे सगळे जे डावपेच चालले हे फलटणला पाणी मुबलक असल्यामुळे इथला ऊस कसा पळवावा यासाठी हे सगळं चाललेलं आहे, बाकी काही चाललेलं नाही. त्यांच्याविषयी काय बोलावं, आता तरुण मुलं दिली आहेत. शंभूराज बोले की असं झालं तसं झालं. शंभूराज चुकीचे का वयना निर्णय घेतले गेलेले आहेत. माझी हात जोडून विनंती आहे की आता बाकीचे काही चर्चा करू नका. तांबे काय विरोध तर माझाच पडते, कधी बसलाय त्याला तरी चालत नाही. म्हणजे त्यालाही आपण योग्य ठिकाणी नाही काय शेवटची इलेक्शन आहे का? तरी जरी इलेक्शन लागणार आहे, ठीक आहे, पुढची 5 वर्ष थांबायची त्याला गरज नाही. त्याला न्याय देतो हा शब्द देतो. तर हे सगळं निवडून आणायची जबाबदारी आणि शेवटचे 2 दिवस 2 रात्री जागायची जबाबदारी माझी नाही, ही तुमची आहे. उगाच 5,000साठी सगळं भविष्य घालवू नका. त्याच्या पलीकडे हे दुसरं काही करू शकत नाही. तुमच्यापैकी कोणी उपळव्याला ऊस टाकला का शहाणे माणसं? टाकून बघा की एकदा, नाही नाही एकदा अनुभवच घ्या काय चालतं तिथं ते तुम्हाला कळणार. साहेब मी बोललो की त्याचं राजकारणात
विकासाची गंगा आपल्या गावापर्यंत, आपल्या वाड्या वस्त्यांपर्यंत, आपल्या घरापर्यंत,
अहो सोन्यासारखे दिवस आलेले आहेत आणि नको त्या विनाशकारी माणसाच्या हातात सत्ता देऊ नका. वाटोळं घरेल, बाकी सगळे झुटे ते काय नाही, तो सगळं आयत्या बिळावरचा नागोबा आहे. देवघर धरण मीच केलं. आता पाय का गेले अशोकराव? त्यावेळेस मी लिफ्टने पायऱ्या चढत नव्हतो.
जिने चढायचं, क्रिकेट डोंगरात खेळलो, म्हणून तुमचा ऊस इथं वाढलाय. नीरा रिव्हरचं पाणी तुम्हालाच मिळतं गेली 20 वर्ष. कुठं गेलं पाणी? अहो, हे सगळं तुम्ही विचारच करत नसला आणि पैशावरच सगळं जाणार असेल तर कशासाठी 30 वर्ष हे केलंय? माझं मलाच कळायला लागलं. हे तुम्हाला मी सरळ सांगतो की माझी इलेक्शन नाही, हे इलेक्शन या तालुक्याचं भविष्य, तालुक्यातले कारखाने, तालुक्यातला शेतकरी, तालुक्यातला विकास काही करू शकणार नाही. त्यांची ती प्रवृत्ती नाही. त्यांच्या हातात दिलं तर अजून एक कारखाना बँक बुडवून काढतील आणि त्याचे पण वाटोळं करतील. मला काय त्यांचे कोण उमेदवार आहेत ते माहीत नाहीत. चांगले उमेदवार आपण दिलेत. एक साखरवाडीचे तुमच्या भागाचे, त्यांना तर शंभूजी आईला तर अनुभव आहे जिल्हा परिषदेत, तेव्हाही तुम्ही मान्य करून त्यांना निवडून दिलं होतं. आता ह्या सगळ्या मंडळींना पुढे नेण्याचं काम आणि भविष्य सुरक्षित ठेवण्याचं काम तुम्हाला करायला लागणार आहे. म्हणून धनुष्यबाण आपण निवडलेला आहे आणि त्याला मतं टाकावी माझी विनंती आहे. धन्यवाद.